नमस्कार, मी गजानन धनरे. आपण जे पाहतो हे मायभूमी चॅनल. पाहूया बातमीपत्रात त्या बातमीचा विस्तार. पाहते अपडेट, आपली भाषा सडेतोड भाषा, मायभूमी न्यूज. पातूर तालुक्यातील फ्रँकिंग मशीन बंद, आरोग्य व्यवस्था धोक्यात. कोठारी गाव हे तापीच्या साथीने रडारवर, ग्रामस्थ भयभीत. पातूर तालुक्यातील कोठारी बुद्रुक व खुर्द गेल्या 15 ते 20 दिवसापासून या तापीच्या साथीने गावकऱ्याचे हाल होत आहेत. प्रत्येक गावात कोणी ना कोणी या तापीने आजारी पडत आहे. डास, डेंग्यू, मलेरिया यासारखी लागवड जोराने वाढत आहे. कोठारी ग्रामपंचायतने शासनाला फ्रँकिंग मशीन दिली दिली आहे, तरी धूळ बसून ही शोभेची वस्तू बनली आहे. यामध्ये खानापूर, कोठारी बुद्रुक, खुर्द या गावाचा समावेश आहे. यामुळे आरोग्य धोक्यात आले आहे. शासनाने याची गंभीर दखल घ्यावी, अन्यथा वंचित बहुजन आघाडीच्या वतीने तीव्र आंदोलन करण्यात येईल, असा इशारा अर्जुन टप्पे यांनी यावेळी दिला. मायभूमी न्यूजसाठी राजेश अवचार, पातूर, अकोला.